बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता जनराज संघटनेच्या वतीने गुरुकुंज मोझरी येथील ग्रामपंचायत कार्यालयातील सभागृहात भव्य पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये गावाच्या बहुविविध विषयांवर चर्चा करण्यात येऊन पत्रकार बांधवांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केले. त्याचप्रमाणे जनहितार्थ चर्चेसह सदर पत्रकार परिषदेमध्ये खालीलप्रमाणे नागरिक तथा संघटनेचे पदाधिकारी, अतिथी उपस्थित होते. ते पुढीलप्रमाणे: अध्यक्ष निर्मला भील, उपाध्यक्ष आनंद थोरात, संघटनेचे सचिव प्रशांतदादा पांडे, श्री योगेश भील प्रवक्ता जनराज संघटना, श्री नरेंद्र कढाणे राष्ट्रीय अध्यक्ष लोकसेवा काँग्रेस, श्री श्याम गायकवाड, प्रवीण टाक, प्रीतम उमप, राजेंद्र गजभिये, महेश तायवाडे, सचिन मुंगले, विनोद मुंगले, नामदेव मुंगले, प्रवीण गवळी, विलास वानखडे, विजयजी थोरात, उमेश भगत, महिलांमध्ये आशाताई माहुरे, अन्य महिला तथा पुरुष उपस्थित होते. तसेच समस्त पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत भव्य पत्रकार परिषद शांततेत पार पडली.
भील. आज जनराज संघटनेचा प्रवक्ता म्हणून मी काम पाहतोय. त्यानंतर जनराज संघटनेची आज पत्रकार परिषद नुकतीच पार पडली. बऱ्याचशा पत्रकार बांधवांनी येऊन परिषदेला चांगलं स्वरूप प्राप्त केलं. त्यामध्ये जनराज संघटनेचे काही मुद्द्यांवर चर्चा करून स्थानिक प्रशासन अथवा तालुका प्रशासन यांनी योग्य तो खुलासा द्यावा, संघटनेला आणि जनतेला योग्य तो खुलासा द्यावा, अन्यथा त्यांच्यावर कारवाईचा बडगा हा उगारावा, एवढीच आमची मागणी आहे. आणि लवकरात लवकर खुलासा देऊन कारवाईचं धोरण हे यांनी आखण्यात दिरंगाई करू नये, हीच आमची रितसर मागणी आहे.
की जर रितसर चौकशी मागणी पूर्ण नाही झाली तर?
येत्या काही दिवसात आम्ही हीच तक्रार अमरावती जिल्हा कलेक्टर तसेच मुंबई लोकायुक्त यांना रवाना करणार आहोत.
बरं, हे वैयक्तिक म्हणून आहे की गावाच्या संबंधित काही?
जनराज संघटना म्हणजे ही कोणी वैयक्तिक नसून एका जनतेची आहे. राष्ट्रसंतांनी सांगितलं, राष्ट्रसंतांची ही कर्मभूमी आहे. या कर्मभूमीमध्ये राष्ट्रसंतांनी सांगितलं की आपल्या गावामध्ये आपला राज, हमारे गाव में हमारा राज. याच धर्तीवर तुकाराम दादा गीताचार्य म्हणतात की आश्वास आपला सर ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, आमदार, खासदार हे जनतेचे मालक नसून जनतेचे मुनीम आहे. आणि याच पार्श्वभूमीवर ग्राम विकास अधिकारी ग्राम विकासासाठी काही संघटन आपण तयार करायला पाहिजे असे महाराजांचे विचार सांगतात. आणि त्याच विचारातून उभं झालेलं हे एक जनराज संघटन आहे जे जनतेचं आहे. याला राजकीय कुठेही वारसा नाही, म्हणून अशा परिस्थितीत हा जनतेचा न्याय आहे आणि तो जनतेला मिळायलाच हवा.
AS news महाराष्ट्रकरिता मोझरी येथून प्रतिनिधी आशिष देशमुख.